तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता सकाळचे वाजून आले आहे साडेसात. तर मंडळी, आता मी चाललो आहे कामाले डोबाले. आज अजून पुन्हा त्याच वावरात स्वतःच्या दुसऱ्या वावरात जायचं आहे. त्या काटन वावर आहे एक, तर तिथं जायचं आहे. तर मी आणि माताई चालली आहे आणि मोल्ल्यातले आहे सहा सात, हो सहा जण आहे मोल्ल्यातले, म्हणजे असे पुरे आठ का सात जण आहे खरं. आता ते बी मला मालूम नाही कोण कोण आहे आणि कोण कोण नाही. मी चाललो आहे, काही पोरं आहे, काही क- बाया सांगितल्या त्यानं, तर चाललो आहे मी. तर सात वाजतापासून तर दहा वाजेपर्यंत शंभर रुपये रोज आहे. आणि आमच्याकडे रोजानं जाते. जिथं मी कॉलेज जातो तिथचे पोरं जे आहे का नाही, ते थैलीच्या हिशोबाने जाते. अडीचशे रुपये थैली का तीनशे रुपये थैली आहे का असं हिशोबाने जाते वाटते ते. पर थैली अडीचशे या तीनशे. तर मी ना सकाळी सकाळी नाश्ता करून घेतला आहे. जे कालचे जे खिचडी मतलब सातारला भात होता ते खाऊन सगळी मस्त रेडी झालो आहे. आणि डोसा घेतला आहे आणि एक इरा. मंडळी, काल पाणी आला होता, हलकासा शिरवा आला होता आणि बस काही नाही. मग त्याच्या बाद मग काही आलंच नाही पाणी. आणि आजच्या मौसमचा व्ह्यू पाहून घ्या बाहेर कसा आहे तर. हे बघा, आज बी आभाळ गुण नाही, हलका हलका आहे. तर त्या पारगानं पाणी येते का नाही तर पता नाही. पाणी तर आला पाहिजे म्हणतो मंडळी. तर ह्यावाला जो मोबाईल आहे का नाही पुराणावाला ताईचा, तो आज आई नेत आहे, कारण की टाईम पाहिले बरं होऊन जाते म्हणते. हे बघा, टाईम दिसते सात वाजून तीन मिनटं झाले. पन्नी वन्नी म्हणजे गुळून दिला, कारण की पाणी वाणी आलं होतं म्हणून ते. आणि काही इच्छी पराठी बा किती मस्त निघले. हे बा, एक दोन वाया झाल्या, खात व्हायच्या वाटते आणि फवारणी व्हायच्या निघून झालं एक, आणि ते काहीच नाही निघलं ह्या साईडले. काहीच ह्या ठिकाणी बी पाहून घ्या कशी निघली मस्त उड्या तासी लागली. तर वाई वगैरे व्हायचा इथं, पण पराठी निघली आहे. पाहून घ्या, दोन पानावर आहे आता सध्या, दोन पानावर आहे आता इथं पराठी. वाई खा चालू होऊन जाईन पुढच्या पंधरा दिवसाबाद. पहिले पाराला म्हणजे असा व्ह्यू दिसते पाहाले, पाहून घ्या किती मस्त आहे. गाईस, मी घेतलं आहे डोक्यावर याचं ओझं, याच्यामध्ये सरके आहे आणि तुरीचे पॅकेट आहे, इरा वगैरे आहे आणि पालुगी आहे वाटते. तर गाईस, आता आलो आहे मी सोबताच्या वावरामध्ये डोबाले आणि महासंघ आहे विशाल. हे बा, ह्या विशाल होय, ह्या बी आला महासंघ डोबाले. आणि मी आहे आता बड्डात, बड्डात आलो व्हायला सोबतान वावर आहे, इथं डोबाले आलो आहे. हा, थांब ना. आणि ह्या वय सोबती याच्या वावर आहे. आज याला असा फील होऊन राहिला असं का आज मी मालक बनलो का. किती साऱ्या बाया आल्या इथं डोबाले, पुरं वावर डोबाचे आपल्याला. अबे थांब ना का, तुला असा फील होत असं का नाही या आज मालक बनलो मी. तर जेवण वगैरे झालं आता आमचं आणि मी घेतल्या तुरी. हे बघा, मी तुरी घेतो डोबाले, बाकीच्या ना सरकी. तर तुरी डुबून राहिलो आपण बिस्टॉल कोणसी बाय बुस्टर बुस्टर बुस्ट बुस्टरच्या तोरी आहे आणि अंकुरच्या सरकी आहे, अंकुरची सरकी आहे. तर गाईस आता फायनल झालं स्वतःच्या वावर डुबून सयानी आणि आता चाललो घरी. आज थोडंसं लवकर झालं कारण की आज होत्या बाया बारा जण होता आम्ही पूर्ण, तर लवकर झालं डुबून सयानी. आणि पाण्याचा मोसम बी आला आहे, बनून राहिला आहे हे बघा. आणि इकडल्या वावर बघा दिसते उतान बगडे. आणि हे बी ते हे त्याशी डुबलं होतं सकाळीच आणि दुपारी डुबलं होतं अर्ध अर्ध. आज हे इच्छावाला पूर्ण डुबून झालं. तर गाईस मी कामाला गेलो होतो, तर आता भूक लागली आहे आणि आता टाईम झाला आहे बारा वाजून झाले. तर आजच्या जेवणाचा मेनू आहे दही आणि पोळ्या. ह्या स्टूल घ्या मिक्सर आण. तर गाईस आता ह्या जी मिरची आहे का नाही हे बारीक करायची आहे. आता थोडंसं गरम होऊन आलं नाही, ही मिरची आता वारून गेली आहे. तर मिक्सरमध्ये बारीक करून घेतो कारण की मिक्सरमध्ये घरी बारीक होऊन जाते. तर याला का नाही चक्कीवर तर लवकर बारीक करून जाते, टाईम घेते ते लगेच. आणि आता आपली सोय आहे ना करावं लागेल बारीक केलं आहे दुपट्टा. आणि हा चष्मा कुठे आहे मला, हां ह्या चष्मा बांधा लागेल नाही तर मग काय डोळ्याची अंगार येईन आणि नाकाची बी अंगार येईन.
हे झिजल्यासारखं वाटते घरी.
हो ते कधी ते ते काही जाम झालं का नाही एखाद्या वेळेस बरोबर बसलं नाही का नाही तेव्हा हे गुट्टूच झिजते. तर काहीच दुपट्टा आणि चष्मा बांधून घेतला कारण की डोळ्याच्या अंगार होती का नाही म्हणून सगळ्यांनी. आणि आता मिक्सरचं केबल अटॅच करतो. चालू आहे डाकू मोहन सिंग. आणि अरे मोठंवाला काय आणलं हे बारीकवाला पाहिजे आणि मोठंवाला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये बारीक नाही होत. तर गाईस त्याच्यामध्ये असे भरा लागते मिरची आणि ते घुमा लागते हे लावून आणि नाही आता असे अद्धरबुडाचे येतं आणि असे बारीक झाले बघा, बिया सडसड दिसून याच्यात तर असं लावलं. अच्छा केस सुटली का?
हम्म.
तर मंडळी आता टाईम उडाला आहे, साडेचार वाजून आले आहे. आणि आता जो कालच्या ब्लॉग न जे शॉर्ट व्हिडिओ होते ते नॉर्मलच ते एडिट बिडिट केले मी ना आपल्या मोबाईलमध्येच नाही. तर आता मी चाललो गावामध्ये थोडंसं फिरायला, माइंड फ्रेश करायला थोडंसं सोबत्यापाशी. तर गाईज आता आलो आहे मी शाळेपाशी, मंदिरापाशी आलो होतो, कोणी नाव होतं. तर आता शाळेपाशी आलो, शाळेपाशी करून आले पोट्टे.
हो बाय, चला नाही या ना खेळायला तुम्ही पण.
हो
क्रिकेटचे एम एस धोनी समर्थक.
तू कोणाचा फॅन आहे बापू टग्गा?
विराट कोहली, विराट कोहली. ह्या भाऊ सांग रे.
का तू कोणाचा फॅन आहे?
M S Dhoni.
M S Dhoni. तू रे?
खाला फॉर अ रिझन.
आपण विराट कोहली, रोहित शर्मा.
हम्म? तू रे बाबू? तर गाईस आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये दोस्तो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा, व्हिडिओच्या खालता कमेंट जरूर करा दोस्तो. दोस्तो तुम्ही कमेंट नाही करा, कमेंट जरूर करा. Bye guys.